नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतं आहे महाराष्ट्र केसरी दहिवडी या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच टॉप नंदी, टॉप पायरे सज्ज झालेत. असाच एक टॉपचा नंदी विठ्ठल नानांचा दिवाण्या. दिवाण्या नक्की कोणत्या गटामध्ये पण नाही आणि कोणासोबत पळेल? तर मित्रांनो, विठ्ठल नानांच्या नावाने चार चिठ्ठी निघालेत. गट क्रमांक 10मध्ये, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 16, तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 19 आणि गट क्रमांक 23मध्ये. तर या चारपैकी एका एका गटामध्ये नक्कीच दिवाणे आपल्याला पाहताना दिसेल. दिवाण्याचा पायरा कोण असेल? आणि मित्रांनो, दिवाण्याचा 100% फिक्स पायरा अजून तर समजला नाही, पण नक्कीच दिवाण्यासोबत आपल्याला घासा साज म्हणजेच भुंगा किंवा तेजा पाहताना दिसेल. बघूया, जर फिक्स पायरा समजला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. पण दिवाने आपल्याला गट क्रमांक 10, 16, 19 आणि 23 या चारपैकी एका एका गटामध्ये पाहताना दिसेल. तर आजच्या मैदानासाठी येणार सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.